लोक अदालत हे एक सिस्टम आपले सुप्रीम कोर्ट आणि लीगल एड कमिटीने काढलं आहे, ज्यामुळे जे लिटिगंट्स आहेत त्याच्यामध्ये आपसी समझोता करून मतभेद मिटवायचा आहे. त्याच्यामध्ये काय होते म्हटले तर जे प्रोसिडिंग्स लांबलचक आहे, आपल्याकडे एक पद्धत आहे आणि एक प्रोसिडिंग्स आहे जे आपल्याला नियमाप्रमाणे न्यायालयात फॉलो करावं लागेल, त्याला बायपास करून तडजोड करून मॅटर जे मिटवतात ते लोक अदालतमध्ये होतात. याच्यामध्ये जे आपसी वाद असते, भाऊ बहीण, भाऊ भाऊ, आई वडील, नातेवाईक यांच्यामध्ये जे वाद मिटले गेले ते त्याच्यानंतर एका दृष्टीने प्रेमात कन्वर्ट होते. याच्याकरिता लोकन्यायालय एक आपले न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये एक महत्वाचा भाग झालेला आहे, ज्यामुळे न्यायालयाचं जे लॉंग प्रोसिडिंग जी प्रोसेस आहे त्याची एक व्ह्यू चेंज करून शॉर्ट प्रोसिडिंग मध्ये ते कन्वर्ट केलेलं आहे. शॉर्टमध्ये लोक अदालत हे शॉर्टमध्ये आहे. बाकीचं.
आज या ठिकाणी लोक न्यायालयाचा कार्यक्रम, वास्तविक लोक न्यायालयाची संकल्पना जी आहे ते आता आमच्या पडवळ साहेबांनी सांगितले आपल्याला की जस्टिस पी एन भगवती साहेबांनी त्याची स्थापना केली, परंतु त्या काळात पी एन भगवती साहेबांबरोबर ए एच अहमदी साहेब, रंगनाथ मिश्रा साहेब यांची कमिटी होती आणि या कमिटीमध्ये हा विषय ठरला की आपण लोक न्यायालय लोकांमध्ये फक्त केसेस लढून किंवा हार जीत करून किंवा एखाद्याचा निकाल करून त्या ठिकाणापर्यंत पोहोचल्यानंतर परत त्याचे अपील होतात आणि एखादं प्रकरण जे ते वर्षानुवर्ष चाललं राहतं आणि साधारण वीस ते पंचवीस वर्षापूर्वी जर काय आपण पाहिलं तर दोन दोन तीन तीन पिढ्या त्या केसेस त्या ठिकाणी लढत होत्या. या गोष्टीला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि वाद जो असतो हा जास्त मोठा नसतो, फक्त एखाद्या व्यक्तीला दोन पावलं मागे चालायचं असतं, दुसऱ्या माणसाला त्याचा सन्मान करायचा असतो. आणि सन्मान करत असताना जर काय कुठल्या गोष्टी आपल्याला कमीपणा जर काही मागे घेऊन मिळणार असेल आणि आपलं आरोग्यावर याचा खूप मोठा परिणाम होतो. वास्तविक एखादं प्रकरण जर काही तुमचं न्यायालयामध्ये प्रकरण चालू असेल, कसं काय असं नका, तुम्ही कोर्टामध्ये जाताना एक धडकी तुम्हाला त्या ठिकाणी बसलेली असते. त्या ठिकाणी जेव्हा साक्षीदार सुरू असतो तो वकील त्या ठिकाणी त्या व्यक्तीला खरं जरी असलं तर खोटं दाखवण्याचा, साबित करण्याचा प्रयत्न करत असतो. त्या माणसाचं एक बीपी वाढणं किंवा स्वाभाविक रात्र दिवस जेव्हा कोर्टामध्ये येतो त्यावेळी त्याच्यावर विचार करणं या माणसाला क्रमप्राप्त असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जर का एखादं प्रकरण दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये जाऊन आपलं सेटल होणार आहे आणि आपण त्या प्रकरणामध्ये समंजसपणाने पुढे आपण हसून खेळून एकत्र पुढे येणार आहे, हा जर का विषय मनाच्या माणसाच्या मनामध्ये असला तर निश्चित स्वरूपामध्ये लोक न्यायालयाचा खरा जो अर्थ आहे हा पूर्णपणे यशस्वी होतो असं मला वाटतं. लोक न्यायालयाची जी संकल्पना आहे आपल्या पिंपरी चिंचवड मध्ये एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये आपल्या इथं पिंपरी न्यायालय स्थापन झालं, आठ मार्च एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये. पडवळ साहेबांनी सांगितलं पुणे जिल्ह्यामध्ये पुणे जिल्ह्याचा सर्वात अधिक केस निपटारा करण्याचा उच्चांक आहे. परंतु मी आपल्याला सांगू इच्छित पडवळ साहेब, पुणे जिल्ह्यामध्ये पिंपरी चिंचवड शहर जे आहे, आपल्या इथं जे न्यायालय झाले इथं सर्वात उच्चांक केसेस या ठिकाणी कॉम्प्रोमाइज करून आणि लोक न्यायालयामध्ये काढण्याचा जो पराक्रम आहे हा पिंपरी न्यायालयाचा आहे. आणि पिंपरी न्यायालयाचे जे न्यायाधीश होते यांचे हायकोर्टाच्या न्यायाधीशांकडनं त्यावेळी सत्कार करण्यात आला होता. तर पिंपरी न्यायालयामध्ये वकिलांचा सहभाग, पक्षकारांचा सहभाग, न्यायाधीशांचा सहभाग अशा प्रकारे होत होता की लोकांना असं खरंच वाटायचं की हे न्यायालय लोकांसाठी न्यायालय आणि लोक न्यायालयाचा जो खरा उद्देश होता तो त्यावेळी साध्य व्हायचा. साधारण आठ दिवस आधी प्रत्येक न्यायाधीश आपल्या इथं एक पॅनल ठेवायचे, आलेले पक्षकारांना त्या ठिकाणी समुपदेश व्हायचा, त्या ठिकाणी चर्चा व्हायची आणि ज्या केसेस त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सेटल झालेले ते त्या ठिकाणी ठेवले जायचे. आज तो विषय थोडासा मागे राहतो असं मला वाटतं, कारण काय होतं आपण फक्त कोर्टामध्ये सांगितलेले सेटल झालेले केसेस या ठिकाणी ठेवतो, परंतु खऱ्या अर्थानं प्रयत्न करून या लोकांना बोलून यांना सांगून आपण जर काय हे प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केला तर निश्चित स्वरूपामध्ये लोक न्यायालयाचा खरा जो अर्थ आहे हा साध्य होईल. लोक न्यायालय काय अशी अवघड परिस्थिती किंवा मोठं असं काहीतरी वेगळं विचित्र आपण करतो अशातला भाग नाहीये. रामायण महाभारतापासून या गोष्टीला प्राधान्य देण्यात आलेलं आहे. आपण जर काय रामायणमध्ये पाहिलं तर हनुमान त्या ठिकाणी गेला होता शांती संदेश घेऊन, आणि महाभारतामध्ये जरी पाहिलं तर कृष्णदेव जे हे त्या ठिकाणी गेले होते, पण या लोकांचा त्या ठिकाणी अपमान करून त्या ठिकाणी पाठवण्यात आला होता. सांगायचा उद्देश एवढाच आहे की एखादी व्यक्ती जर काय कुठले चांगले संदेश घेऊन, शांततेचा संदेश घेऊन गेला असेल आणि त्या व्यक्तीचा जर काय त्या ठिकाणी आदर झाला नाही तर त्याचे परिणाम काय होतात हे रामायण आणि महाभारतामधून आपल्याला कळलेलं आहे. आज वकील वर्ग किंवा न्यायाधीश वर्ग त्यांचीच भूमिका पार पाडता येते, मध्यस्थीची भूमिका पार पाडता येते. एक आपल्या दोघांना ज्यांच्यामध्ये वाद आहेत, जे कधी न मिटणारे अशा गोष्टी आहेत, आपल्यामध्ये डोक्यामध्ये जे असे विचार आहेत की जेणेकरून आपल्याला कुठेही समंजसपणा घ्यायचा नाही, तर हे समंजसपणा निर्माण करण्याचं जे काम आहे हे न्यायाधीश वर्गाकडनं आणि बरेचसे वकील वर्गांकडनं केला जातोय. आणि याच्यातनंच आपल्याला ह्या गोष्टी मिळतील की आपण कोर्टाकडनं निकाल घेत नाही, परंतु आपण आपल्या इथं सन्मानानं तडजोड करून या ठिकाणी जात असतो. अशा पद्धतीने जर काय आपल्या इथं काम झालं तर निश्चित स्वरूपामध्ये मला असं वाटतं की लोक न्यायालयाचा खरा अर्थ हा सार्थक ठरेल. आपण आज या लोक न्यायालयाच्या निमित्तानं पडवळ साहेबांनी आपले विचार या ठिकाणी मांडले. आमचे मित्र पुणेकर साहेब जे संचालकपदी नेमणूक झाली यांचा पण मी आभार व्यक्त करतो. विशेषतः भोसले साहेबांबद्दल आपण बोललो तर वर्षभर त्यांनी विविध कार्यक्रम आणि विविध वकिलांना न्यायाधीशांच्या बरोबरीनं एकत्र राहून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलेलं आहे. आज वास्तविक बोलायचं होतं आमच्या संगीता मॅडमला सुद्धा, परंतु वेळेचा अभाव आणि आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा पाहिल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही बोला. माझ्या वतीनं, त्यांच्या वतीनं मी आपल्या पुढे सगळे या विषय मांडले. आपण सगळ्यांनी आज या ठिकाणी शांतपणे ऐकून घेतलं आणि लोक न्यायालयाचं जी संकल्पना आहे हे आपण प्रत्येक माणसाच्या मनामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करावा आणि येणाऱ्या लोक न्यायालयामध्ये आणि आजच्या लोक न्यायालयामध्ये जास्तीत जास्त केसेस.